ध्यानात काय ना काय येतंय. ज्या आईनं दादूला खेळवलं, कसं असतं, माणसाची नजर बेकार असते, माणसाला प्रत्येकालाच माहीत आहे. त्यावेळेस त्या आईनं पदराआड त्याला झाकून घेतलं, नजर लागू दिली नाही. त्या आईची त्याला आठवण होती. आपल्याला शेती जास्त नाही, लेकराव तुम्ही शिका, तुम्हाला कुठं कमी पडू देत नाही, पण तुम्ही शिकून स्वतः पाया उभा राहा. त्यांनी एवढं कमवून संघ काय नेलं, मग ती म्हणते आपण काय नेणार आहे. आणि सगळं दुःख आपल्याच वाट्याला का? काय आपण असं पाप केलंय ते आपल्याला फेडायची बारी आली. बघूया. आणि बायमानं सांगून देखील ऐकलं नाही. एक टाइम फराळीचं नवरत्न कडक धरलंय का तर लेकरा बाळाला सुख लागावं म्हणून. तर ह्यात आहे दूध, चहा करायचा बेत चालू आहे. दोस्ताहो, जीवन जगायचं कसं आणि कसं राहायचं ही एक मला मोठा अवघड प्रश्न पडलाय. बाय मला तर म्हणतोय, पण बायमा म्हणते येईल त्या दिवसाला तोंड द्यायचं, पाठ द्यायची आणि हाय असं जगायचं. कारण मी म्हणतोय ह्याचं जित्त जिवंत उदाहरण हे बघा, आमच्या घराला लागलाय टेवला, तुम्हाला पूर्ण दिसतंय असं हे बघा पाणी. तरी आम्ही आशातच राहतोय, कारण साधनच नाही काय. आणि दारातला परिसर बघा, कसं राहायचं आणि कसं जगायचं ही काही कळलं नाही. पूर्ण सगळ्या दारात हे बघा रेबडीन चिबडीत झाली आहे. बघल तिकडे सगळं असलंच आहे. घरात देखील थांबायला नको वाटायला लागलंय, एवढी वाईट वेळ आली.
वाईट वेळ आली म्हणून काय जायचं काय निघून?
मग हिला मी हेच म्हणतोय, या आपल्यावर सारखी अशी वाईट वेळ येते म्हणून आपण हिथनं निघूनच जाऊ.
काय? कुठं जायचं?
कुठं घेऊ एकदम हुंड्या माळाला रान घेऊन तिथं निवांत राहू, सुखानं राहू.
ह्या रानात जशी माया ममता आहे तशी त्या रानात राहिलं.
एवढं आहे बघा, त्या रानात माया ममता राहणार नाही, कारण ही वाडवडलाची इस्टेट आहे हो.
बरोबर, विचार करत जावा जरा.
वाडवडलाची इस्टेट असून ह्यात आईबापाची आठवणी येते.
त्यात आतीची आठवण आहे, मामाची आठवण आहे.
कारण त्यांनी त्यांचं एक स्वप्न होतं की ही शेती अशी फुलली पाहिजे की लोकांनी बघत बसावं.
मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? मोठा संघर्ष करावा लागणार आहे. हम्म? करावा लागणार आहे का नाही?
संघर्ष करू करून आता हार मानायची भारी आली झाली.
हार मानायची नाही व. जिथं हार मानतं ना तिथं देवाची ताकद सुरू होती, एवढं लक्षात ठेवत जावं. काय हार मानायची नाही कधी सुद्धा. संकट येते ती, अडचणी येते त्या नावं ठेवणारी असते ती, वाईट बोलणारी असते ती, भांडणं लावणारी असते ती. अजिबात तसल्यांकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपलं परिवार आणि आपलं काम दुर्लक्ष करत राहायचं वाईट माणसांकडे.
तुम्हाला सांगायचं बरं का मित्रांनो, खरं बेकार एवढी आमची कंडिशन झाली. घरात ठेवला असल्यामुळं एवढा इकडं घट बसवलाय, तुम्हाला दिसतंय. काय पाणी सांडलं नाही काय नाही, पण ठेवला लागलेला आहे. कुठपर्यंत ही पुसायचं तर आणि हे करायचं. दादूच्या पायाची बोट अशी खाल्लं का नाही पांढरी होऊन अशी पाक हिदातल्यागत झाली.
सण होईना त्याला ते सोसना.
त्यालाही असलं गारवं घरातला बी ठेवला आणि बाहेरचा चिखल सोसं नाही. बाहेर तर काय दारातनं बाहेर पाऊल टाकायचं म्हणलं की चिखलातच आहे. आणि चपलीचा तर उपयोग नाही, चपली सकट गुडघा एवढं घुसतंय.
चप्पल घालायची गरजच लागत नाही. आज 8 दिवस झालं. बुटा हा
चप्पल म्हणून घातलीच नाही त्यांनी, बोट ही काय काय वापर नाही ते, तरी पायाला त्यांच्या असं खालनं पूर्ण हिदातल्यागत झालंय. आणि तुमच्या कविता ताई तर नवसच आहे की ही जोपर्यंत घट बसल्यात किंवा हायत तोपर्यंत ती अनवाणी चालणार, चप्पल घालणारच नाही. मग भले तिला काट्यात जायचं असू द्या, रस्त्याने जायचं असू द्या, चिखलात जायचं असू द्या, पण तिनं अजून तर चप्पल घातली नाही. चप्पल ही 9 दिवस तिच्या मोहरत दिसून म्हणून तिनं कुठं फेकून दिली हे पण माहीत नाही.
कुठं आहे चप्पल मला माहित नाही.
हां, कारण हिच्या लक्षात नाही राहत नाही, एखाद्या वेळेस घालीन म्हणून हिनं चप्पल हिची छपराव टाकली. कुठं टाकली? बाहेरची गोटा हिनं बनवलाय त्या छपराव टाकली. त्यामुळं इकडे तिकडे बघायचं नाही दिसली की तसंच सुटायचं. एखाद्या वेळेस चुकून माणसाकडून होतं हो, किती बी असू द्या, पण चुकून एखादं गादीवर बसतं बोलत किंवा काय तर घ्यायचं.
कुठं नाही बाबा, आपण बसत नाही
ह्यांना दररोजची सवय आहे, खाली बसायला पाठ घ्यायचा ही.
पाटावर मी बसती बरं का, कारण की मला मणक्यानं जमत नाही, त्यामुळं पाटावर बसल्याशिवाय मला स्वयंपाक करायला येत नाही. मला माझं दुखतोय, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे मला मणक्याचा त्रास आहे, त्यामुळं पाटावर बसल्याशिवाय मला कुठलं काम होत नाही. ती तेवढं बसते, खोटं बोलत नाही, काय असेल ते खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
आता मला बी खरंच ती एक सांग, आपल्या जीवनात एवढी संकट आणि एवढ्या अडचणी आपल्या जीवनात का? काय असं आपण पाप केलंय?
पाप केलं नाही.
मग
तुम्हीच म्हणताय की ज्याच्यात लढायची ताकद असते त्याच्याच वाट्याला संकट येते. तुम्हीच म्हणता ना, आज मला तुम्ही तसं बोलायला लागला. आता मी कुठं तर घटमन केलंय,
अगं अक्षरशः दादूला आज मी शाळेत सोडायला गेलतो बरं का दोस्तांनो, कारण त्यांना ती गाडी चालवा येईना, गाडी पण बंद आहे. शाळेला सोडायला गेलो, त्याचं पाय बघितलं तर पूर्ण तसं झालं. तर अक्षरशः दादू तर म्हणतो इथं राहायला नको वाटायला लागले. पप्पा दररोज एक पाय चिखलात घालायचा आणि एक बाहेर काढायचा, काय करायचं?
असू द्यावं.
मग अशी संकट सारखी जर आमच्याच वाट्याला म्हणल्यावर सांगा कसं जगायचं कसं?
अहो
जीवनात सुख म्हणून लागायच्या दररोज एक नवीन आमच्या मोर ताट वाढून ठेवलेलंच आहे, त्यातनं निघोस तर आता ही मस्त नैसर्गिक संकट आहे, पण हाय ती त्यांच्या घराला ठेवला देखील नाही, पण आम्हाला असल्या गारव्यात राहावं लागतंय.
परिस्थिती भाग पडते.
मग मी काय म्हणते, जे काय वेळ येते ना ती नवीन एक धडा देऊन जाते माणसाला, नवीन एक अनुभव देऊन जाते. त्यामुळे प्रत्येक येईल त्या संकटाला तोंड देत राहायचं, हार मानायची नाही. आजपर्यंत तुम्ही मला सांगत होता आणि तुम्हीच आज लागला वे खचायला. हा,
लेकरांच्या डोळ्यात पाणी बघून आज माझं देखील आतडं फाटल्यागत व्हायला लागलं, तुटल्यागत व्हायला लागलं. कुठं तर मीच धाडसानं तुला धीर देणारा माणूस, पण आज लेकरामुळं माझ्यावर बी खचाची बारी आली. का तर ही वेळ माझ्याच लेकरांवर का?
असू द्या, एक ना एक दिवस घर होईल असं जर राहत नसतं. काय एक मन आहे, पण ती म्हण आता मी म्हणत नाही. एक ना एक दिवस अंग फिटत असतो, राहत नसतं असंच. एक लक्षात ठेवा, ह्याच्या मोहरं पण एक मोठं काय तर कारण असणार, एवढं मात्र लक्षात ठेवा. ह्याच्या मोहरं एक मोठं काय तर मोठं म्हणजे मोठं कारण काय तर असणार आहे. त्यामुळं आपल्याला ही सोसावं लागतंय, सहन करावं लागतंय, बोललेलं ऐकून घ्यावं लागतंय. आता बरीच म्हणते ती बघा यांच्या घराला पाजर लागला, यांच्या दारातनं पाणी चाललंय, वाईट वाटतंय. पण ह्या बघा वाईट वाटून घ्यायचं नाही. जे आपण राहतोय, जे आपल्याला वेळ आली ती सारत राहायचं. त्याच्याकडे तर लक्ष देत बसलो तर खातोय, पितोय, चालतोय, जगतोय, ते सुद्धा व्हायचं नाही. तुमच्या संग बोलता बोलता माझा चहा शिजला.
आणि नुसत्या दुधाचा बाय मनच्या केलाय बघ.
आता हे कसं असतंय, दुधाचा चहा तर तुम्ही म्हणताय, मला नाही दूध पिऊ वाटत, त्यामुळे त्यात बुके टाकली. चला म्हणलं. काय करतात असताना
एक टाइम फराळी करायचा निर्णय हिनं घेतल्यापासून बघा ही दिवसातनं 3 वेळा फक्त चहा पिते, संध्याकाळी काय असेल ते फराळीचं करते. पण एवढा निरंकार उपास करायची गरज काय?
तुमच्यासाठी आणि लेकरांसाठी?
अगं तू मस्त आमच्यासाठी लेकरांकरता सुख मागती देवाला आणि ती करती, पण आमच्याच वाट्याला ती दुःख येतंय. मग देव सुख देतोय कुठं?
अहो देणार आहे हो, जरा धीर धरा, खचू नका. मी सांगते तर एक बायको म्हणून नाही, एक मैत्रीण म्हणून सांगते तुम्हाला, खचू नका. पुढे जाऊन तुम्हीच म्हणचाल तुझं खरं झालं नाही. जर सोन्याने पिवळं होईना तर मग मला बोला. थोडा धीर धरा व कट काढा. देवाला आलंय वनवास, आपण तर माणूस आहे, थोडा कट काढल्याशिवाय चालत नसतंय. हा
देवाला वनवास आले तर पण आपल्यालाच का वनवास बारमाया?
लक्षात आहे ना?
जसं जन्म झालाय तसं हालत ना अपघातच आहे, सुख म्हणून नाही.
तुम्ही एकटंच आहे का? तुम्ही एकटंच आहे का? माझं पण झालेच की.
आता झालं की माझ्या हालात तू शामिल झाली, आपल्या दोघांच्या जीवनात आपली 2 लेकरं झाली, आपल्या संग त्यांची पण आपदा.
अहो तुम्ही आज का वाचू लागलाय खरा येड्यावानी?
अगं दादू जी बोलला ती मनाला लागलं ग.
काय म्हणायला लागलं? काय म्हणलं तुम्हाला ती?
दादू म्हणला पप्पा आपल्याला इथं राहायची इच्छा नाही.
नको.
हो म्हणला.
काय माहिती, आज त्यांना शाळेत सोडायला गेलतो, तर त्यांना शाळेत सोडायला गेल्यावर त्यांनी जाताना दोघांनी सांगितलं, पप्पा आता राहायला नको वाटायला लागले, नकोच, सारखं ध्यानात काय ना काय येतंय. ज्या आईनं दादूला खेळवलं, कसं असतं माणसाची नजर बेकार असते, माणसाला प्रत्येकालाच माहीत आहे. त्यावेळेस त्या आईनं पदराआड त्याला झाकून घेतलं, नजर लागू दिली नाही. त्या आईची त्याला आठवण होती.
आताच ध्यान झालं होतं त्याला.
परत ज्या दादानं सांगितलं की आपल्याला शेती जास्त नाही, लेकराव तुम्ही शिका, तुम्हाला कुठं कमी पडू देत नाही, पण तुम्ही शिकून स्वतः पाया उभा राहा, त्या दादांची त्यांना आठवण झाली. त्यांनी एवढं कमवून संघ काय नेलं, मग ती म्हणते आपण काय नेणार आहे. आणि सगळं दुःख आपल्याच वाट्याला का? काय आपण असं पाप केलंय ते आपल्याला फेडायची बारी आली.
तुम्हाला पडू दे किंवा
पत्र्याला बिची पडले त्या, त्यातनं मुंग्या येते त्या, किडे येते तर गोमी येते त्या, लेकरांना रातची झोप लागत नाही. मग अशी संकट प्रत्येक वेळेस आमच्याच नशिबात का? आम्ही चौघच काय चौघांनी असं पाप केलंय की आमच्यापर्यंत सगळं येतंय.